का तुम्हाला, आपल्या वडिलांचं ज्या दिवशी पितर असते त्या दिवशी ब्रह्मचर्य पाळलं पाहिजे. ब्रह्मचर्य पाळलं पाहिजे. आपल्या एका चांगल्या माणसा, चांगलं म्हणण्यापेक्षा पैशावाल्याच्या बापाचं श्राद्ध केलं, त्यानं 2 घंटे 18 मिनिटं कीर्तन उभं राहून बापाचं ऐकलं. आणि आम्ही संध्याकाळी त्याच भागात कीर्तनाला गेलो. येताना आमच्या ड्रायव्हरनं सांगितलं, ज्यांच्या वडिलाचं श्राद्ध केलं त्यांचं पोरगं ह्या हॉटेलीवर जेवायले. गाडी उभी होती रस्त्याच्या कडेला. ज्याच्या बापाचं श्राद्ध आहे त्याचं पोरग त्या दिवशी मांसाहार करीत होतं. कसे पितर आशीर्वाद देतील ना? महाराज नियम सांगितले, नियम. वा, पथ्य महत्वाचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, सर्दी झाली डॉक्टरच्या गोळ्या जितक्या महत्वाच्या आहेत तितकं पथ्य पण महत्वाचं आहे. पथ्य हुकलं पेशंट हुकला, महाराज हातचा हुकला कोटीचं गणित हुकलं. पथ्य महत्वाचे, सगळ्यात मोठं महत्व पथ्य. वागणे इतकं पुरुषार्थ जगात कुठलाच नाही. मृदंगाचे कमी बोल पाठ असले तरी चालते, श्लोक वया अभंग कमी पाठ असले तरी चालते, स्वराचं ज्ञान कमी असलं तरी चालेल, पण बापानं जिच्या सोबत लग्न लावून दिले ती वगळता जगातल्या प्रत्येक स्त्रीला माय म्हण. भारतातला एक नंबरचा मला सगळ्यात मोठा पुरुषार्थ वागणं. वागणं महत्वाचं आहे, देखाव नाही आपल्याकडे, वागण्याला किंमत आहे. आपल्या संप्रदायात मारुती रायाला काय इतकी किंमत आहे महाराज. जगातला प्रत्येक संन्यासी आईनं नागडा पाहिलाय, आईनं उघडा पाहिलाय, आईनं नागडा पाहिलाय. प्रत्येक संन्यासी जगातला असा एकच संन्यासी आहे की ज्याचे इंद्रिय त्याची आई पाहू शकत नाही. म्हणून त्याचं दर्शन घेतल्याशिवाय संसाराला सुरुवात नाही. त्याचं दर्शन घेतल्याशिवाय संसाराला सुरुवात नाही. पण लाज वाटायला पाहिजे हरामखोर नवरदेवाला चपला बुट खाली काढून जात जा. हा, त्याच्या दर्शनाला बुटन चप्पल घालून जाऊ नको सुंबळ्या. त्यानं रावणाचे पाय हाणले तर तू हाणायला किती टाइम लागल, जरा हिशाबात राहत जाय. नाही मी नवरदेव आहे, मुस्काड फोडायला पाहिजे तू ना आलाय का? तू नवरदेव असला मग काय झालं, बुट घालून जातो का? मूर्खपणा आहे, मूर्खपणा, मूर्खपणा. लय भारी. काय काय चांगले चांगले माणसं गडबडीत, येऊ दे येऊ दे, ऑटोवाला उभा होता, दर्शन घेऊन येतो येऊ दे. ते म्हणलं चला ना, गडबडीत पंजे बुटातून टाचावरी. आता ह्या टाचाळ्याला किती सेकंदात हाणीन ते. काही काही तर इतक्या बहाचूर ऑटो जाईन म्हणून गडबडीत दर्शन आणि बिडी अर्धी. अरे त्यानं रावणाच्या दाढी मिशा जाळल्या, तो धोतर फुकायला किती त्याला इस्तू लागन. मागून बिडी धरली सुंबळ्या, बसायची पंचायत होईन, इतका जळून जाशील. माणूस कोणाला चालवायले त्याचा मेळच कळना. दम नाही परमार्थाला, गुण नाही, पथ्य पाळीत नाहीत आपण. याच्याकरता शोकांतिक आहे. पाय धुतले नाना, वापस जाताना एक सांगू का तुम्हाला, अशा नालायकाचे पाय धुतले, देवाला मळमळ होत होत, पण अक्षदा तुकोबारायाच्या हातानं प्राप्त झालत्या म्हणून पवित्र झालते. नाही तर देव पाय धुत होता का त्याची? तुकोबारायाची कृपा. तुकोबाराय घरी आले, पात्राचा ढिगल पडला होता. आवले मी नाही म्हणालो, मी नाही, मी नाही, मी आईसाहेब म्हणेल, मी जिजाऊ आईसाहेब म्हणेल. मी आवले तुकोबारायांचा शब्द आहे, आपला नाही, आपला नाही. मोठे तुमचं वाक्य सांगतोय महाराज, बिभीषणाला मूर्ख उपमा दिली, पण आम्ही नाही म्हणायचे. मनशी बिभीषण शहाणा परी तो महामूर्ख. पण आम्ही कीर्तनकारांनी म्हणायचं नाही. का नाही? कारण बिभीषणा इतकं चांगलं भजन आम्हाला येत नाही. बिभीषणानं भजनाच्या बळावर गाव जळू दिलं नाही.
हृदयी सीतावर मनोनिया, हृदयी सीतावर मनोनिया, लंकेशी उरले बिभीषणाचे घर, हृदयी सीतावर मनोनिया.
अख्खी लंका जळाली, पण एकटं घर उरलं. आता सांगते, एका व्यक्तीने रचलेलं काव्य सांगतोय.